बघा, या लक्ष्मी अ, नगरमध्ये जिजा वसाहतमध्ये जवळजवळ साडेतीन चार हजार लोक या ठिकाणी राहत आहेत. अनेक वर्षापासून म्हणजे गेल्या पंधरा वर्षापासून या ठिकाणी पाण्याची टंचाई मोठ्या प्रमाणात उद्भवत होती. महिलांनी ना वारंवार आमच्या कार्यालयात येऊन आम आमच्याकडे या गोष्टीसाठी विनंती केली होती. त्यांच्या विनवणीला मान ठेवून आम्ही या ठिकाणी सातत्याने खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी सहा इंचची आणि चार इंचची पाण्याची लाईन या ठिकाणी आम्ही सुरू केलेली आहे. आज पाणी प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचले. लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह आहे, आनंदाचं वातावरण आहे. मी एवढंच म्हणजे शिवसेना हा पक्ष हा कधीच निवडणुकीला समोर निवडणूक समोर ठेवून कधीच काम करत नाही. सातत्याने अनेक वर्षापासून या विभागामध्ये नाल्याचं काम असेल, पाण्याचं नाल्याचं काम असेल, रस्त्याचं काम असेल, त्या त्याचप्रमाणे लोकांना पाण्या पिण्याच्या पाण्याचं कार्य असेल, हे आम्ही या ठिकाणी करत आलेलो आहे. मग मी या ठिकाणी खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे इथल्या महिला भगिनीला एवढेच आश्वासन देतो की आ- येणाऱ्या काळामध्ये ह्या पावसाळ्या दिना दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात व्हायरस चालू आहे, तापाचा, खोकल्याचा आजार चालू आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी या ठिकाणी पाणी उकळून प्या आणि काळजीपूर्वक पाणी वापरा.